आकाशवाणी MUMBAI. राजेश शिरभाते प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. एआयच्या मदतीने अन्न सुरक्षा, हवामानबदल या आव्हानांना सामोरे जाण्याची क्षमता वाढवण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. राज्य शिक्षण मंडळाच्या दहावीच्या परीक्षेला प्रारंभ. भिवंडी निजामपूर महानगरपालिकेच्या महापौरपदी भाजपा बंडखोर नारायण चौधरी यांची निवड. टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेतले सुपर एट संघाचे सामने उद्यापासून रंगणार. आणि महिला क्रिकेटमध्ये भारताची आशिया चषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात धडक. कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या म्हणजेच एआयच्या सहाय्याने अन्न सुरक्षितता, वातावरणातील बदलाला सामोरे जाण्याची क्षमता, महिला सक्षमीकरणासह सर्वांगीण समृद्धी आणण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत भारत मंडपम इथं इंडिया एआय इम्पॅक्ट समिट दोन हजार सव्वीसमध्ये एआय इन ॲग्रिकल्चर या विषयावरच्या चर्चासत्रात ते बोलत होते. सध्या देशभरात शेतीसमोर अनेक आव्हानं आहेत, त्यामुळे अन्न सुरक्षेवर ताण आला आहे. अशा परिस्थितीत एआयची महत्त्वाची भूमिका बजावू शकते, असं मत मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केलं. राज्य सरकारनं महाॲग्री एआय धोरणाअंतर्गत विकसित केलेल्या मोबाईल मंचावर शेतकऱ्यांना व्यक्तिगतरित्या सल्ला उपलब्ध आहे. त्याला शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद असल्याचं ते म्हणाले. या सत्रानंतर वार्ताहरांशी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले,
मला अतिशय आनंद आहे की इंडिया ए आय समिटमध्ये आज अतिशय चांगल्या पद्धतीनं विविध विषयांवर चर्चा चाललेली आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात ग्लोबल लीडर्सनी भारतामध्ये येऊन ए आय वर त्या चांगल्या पद्धतीनं डेलिबरेट करावं आणि भारताने देखील ए आयच्या क्षेत्रात जी शक्ती उभी केली आहे शोकेस करणं हे मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे.
महाविस्तार ॲपचा शेतकऱ्यांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून यामध्ये आणखी वाढ होईल अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली. ते म्हणाले,
टू पॉईंट फाय मिलियन जे आपले शेतकरी आहेत यांनी महाविस्तार वापरणं सुरू केलेलं आहे आणि पुढच्या वर्षभरामध्ये मला विश्वास आहे की याची स्केल आपण वाढवू आणि खूप फायदा याचा आपल्या शेतकऱ्यांना होतोय. अल्टिमेटली आज ज्यावेळेस क्लायमेट चेंजचा, वातावरणातल्या बदलाचा परिणाम हा शेती क्षेत्रावर होतोय, त्यावेळी ए आय एक असं टूल आहे की जे क्लायमेट रेझिलियंट शेती ज्याला आपण म्हणतो, वातावरणाच्या बदलाचा सामना करणारी शेती याकडे आपल्याला शाश्वततेकडे नेऊ शकतं आणि त्यातला पहिला प्रयोग हा MAHARASHTRA ने केला.
या परिषदेच्या अनुषंगानं मुख्यमंत्र्यांनी जागतिक बँकेचे दक्षिण आशिया विभागाचे उपाध्यक्ष योहासिन स्यूट यांच्याशी चर्चा केली. यावेळी कृषी क्षेत्रात डिजिटल आणि कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित सेवा मजबूत करणं, रोजगार निर्मिती वाढवणं आणि तरुणांना शाश्वत रोजगारासाठी आवश्यक डिजिटल कौशल्यांचं प्रशिक्षण या मुद्द्यांवर चर्चा झाली. कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात अमेरिकेच्या नेतृत्वाखाली होत असलेला आंतरराष्ट्रीय करार पॅक्स सिलिकाचं सदस्यत्व भारतानं स्वीकारलं आहे. या इम्पॅक्ट परिषदेत या करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव आणि अमेरिकेचे भारतातले राजदूत सर्जिओ गोर यावेळी उपस्थित होते. भारत आणि अमेरिका यांच्यातल्या व्यापार करारावर मार्चमध्ये स्वाक्षरी होण्याची शक्यता असून येत्या एप्रिलपासून तो लागू होईल, असं वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी सांगितलं आहे. भारताचे ब्रिटन आणि ओमानबरोबरचे मुक्त व्यापार करारही एप्रिलपासूनच लागू होण्याची शक्यता गोयल यांनी व्यक्त केली आहे. न्यूझीलंडबरोबरचा करार सप्टेंबरमध्ये लागू होईल. भारत अमेरिका दरम्यानच्या कराराच्या मसुद्याला अंतिम स्वरूप देण्यासाठी दोन्ही देशांच्या अधिकाऱ्यांमध्ये येत्या सोमवारी अमेरिकेत बैठक होणार आहे. राज्य शिक्षण मंडळाच्या दहावीच्या परीक्षेला आज सुरुवात झाली. नऊ विभागीय मंडळांमधून मिळून सोळा लाख पंधरा हजार एको चारशे एकोणनव्वद विद्यार्थी या परीक्षेला बसले आहेत. राज्यभरात एकूण पाच हजार एकशे अकरा केंद्र असून कॉपीसह इतर गैरप्रकार रोखण्याकरता विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. पोलीस दलाची भरारी पथकं तैनात असून ड्रोनमार्फतही परीक्षा केंद्रावर लक्ष ठेवण्यात येत आहे. दरम्यान मंडळानं संकेतस्थळावर जाहीर केलेलं अधिकृत वेळापत्रकच ग्राह्य धरावं, असं आवाहन राज्य शिक्षण मंडळानं केलं आहे. परीक्षा अठरा मार्चपर्यंत चालेल. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भिवंडी निजामपूर महानगरपालिकेचे महापौर म्हणून भाजपातून फुटून बाहेर पडलेले नारायण चौधरी यांची निवड झाली आहे. उपमहापौरपदी CONGRESS चे मोमीन तारिक अब्दुल वारी यांची निवड झाली आहे. CONGRESS, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्ष आणि भाजपातून बाहेर पडलेले नऊ नगरसेवक यांनी एकत्र येऊन भिवंडी सेक्युलर आघाडी स्थापन केली होती. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या सोमवारी तेवीस तारखेपासून MUMBI त सुरू होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत्या सहा मार्च रोजी राज्याचा अर्थसंकल्प सादर करतील. अजित पवार यांच्या निधनानंतर मुख्यमंत्र्यांनी अर्थखातं स्वतःकडे ठेवलं असून नऊ कोटी रुपयांच्या तुटीचं आव्हान अर्थसंकल्पासमोर आहे. राज्यपालांच्या अभिभाषणानं अधिवेशनाची सुरुवात होणार असून त्यानंतर माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाचा शोकप्रस्ताव सादर होईल.
जी रामजी अर्थात विकसित भारत रोजगार आणि उपजीविका हमी अभियान ग्रामीण योजनेअंतर्गत केंद्र सरकारनं राज्याला तीन कोटी वाढीव मनुष्य दिवसांच्या तरतुदीला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात ही माहिती दिली. या निर्णयाबद्दल फडणवीस यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांचे आभार मानले. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी घेतलेल्या या निर्णयामुळे ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार असून ग्रामीण पायाभूत सुविधांच्या विकासाला गती मिळेल. विशेषतः अकुशल कामगारांच्या उपजीविकेला भक्कम आधार मिळेल, असं मुख्यमंत्री म्हणाले. ठाणे जिल्हा हे मोबिलिटी हब आणि कल्याण शहर हे भविष्यातलं शहरी केंद्र म्हणून विकसित केलं जाईल, अशी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे केली आहे. ठाणे शहरासाठी बारा ते तेरा हजार कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. ठाणे बोरिवली जुळ्या बोगद्याच्या प्रकल्पासाठी अठरा हजार आठशे अडतीस कोटी रुपयांच्या तरतुदीला प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. ठाणे किनारी मार्गाच्या पहिल्या टप्प्यासाठी एक हजार पंचवीस कोटी तर आनंदनगर ते साकेत उन्नत मार्गासाठी आठशे ऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. कल्याण डोंबिवली प्रदेशाचा मोठा विस्तार करण्याचं प्रयोजन असून वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी कल्याण रिंग रोड प्रकल्पाला सहाशे कोटी रुपयांची तरतूद केल्याचंही या पत्रकात म्हटलं आहे. टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत सुपर एट गटाचे सामने उद्यापासून सुरू होतील. पहिला सामना पाकिस्तान आणि न्यूझीलंड दरम्यान कोलंबो इथं होईल. सामना संध्याकाळी सात वाजता सुरू होईल. भारत, वेस्ट इंडिज, दक्षिण Africa, England, Sri Lanka, New Zealand, Zimbabwe आणि पाकिस्तान हे देश सुपर एटमध्ये पोहोचले आहेत. भारताचा सामना येत्या रविवारी दक्षिण आफ्रिकेबरोबर अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर होणार आहे. सुपर एट फेरीत न पोहोचलेले ऑस्ट्रेलिया आणि ओमान यांच्यातला सामना श्रीलंकेत पल्लिकल इथं आज होईल. महिला क्रिकेटमध्ये भारतानं आशिया चषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात स्थान मिळवलं आहे. आज बँकॉक इथं झालेल्या पहिल्या उपांत्य सामन्यात भारतानं श्रीलंकेवर पाच गडी राखून दणदणीत विजय मिळवला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीला उतरलेल्या श्रीलंकेचा डाव दोन चेंडू बाकी असताना एकशे अठरा धावात आटोपला. भारतातर्फे कर्णधार राधा यादवनं चार तर तनुजा कंवर आणि प्रेमा रावत यांनी प्रत्येकी दोन बळी मिळवले. त्यानंतर भारतानं एकशे एकोणीस धावांचं विजयी लक्ष्य पाच गड्यांच्या मोबदल्यात चौदाव्या षटकातच पूर्ण केलं. राधा यादवनं नाबाद एकतीस धावा करत फलंदाजीतही मोलाचं योगदान दिलं. ती सामन्यातली सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरली. Mumbai तल्या वाकोला परिसरात स्वयंपाकासाठी वापरण्यात येणाऱ्या गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन चौघेजण होरपळल्याची घटना घडली. काल रात्री झालेल्या या घटनेत एक वृद्ध आणि एका मुलासह दोन महिला होरपळल्या आहेत. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस आणि अग्निशमन दलानं घटनास्थळी पोहोचून आग विझवली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. एआयच्या मदतीनं अन्न सुरक्षा, हवामानबदल या आव्हानांना सामोरे जाण्याची क्षमता वाढवण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन.
राज्य शिक्षण मंडळाच्या दहावीच्या परीक्षेला प्रारंभ. भिवंडी निजामपूर महानगरपालिकेच्या महापौरपदी भाजपा बंडखोर नारायण चौधरी यांची निवड. टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेतले सुपर एट संघाचे सामने उद्यापासून रंगणार. आणि महिला क्रिकेटमध्ये भारताची आशिया चषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात धडक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.